नमस्कार बंधूंनो, आपण पाहत आहात लोक आधार मीडिया, हाक तुमची साथ आमची.
तुम्हाला सांगेल किंवा आता या आमच्या ज्या पुढे बसल्या त्यांची मी नावं घ्यायला पण मला बरं वाटत नाही, पण हे तपासे ताईचं मी नाव घेऊ शकतो, आई आहे म्हणून, बहीण आहे. पण मी मी आवर्जून तुम्हाला एक सांगेल ना की तीन गोष्टींच्या नादाला लागू नका, तीन गोष्टीच्या नादाला लागू नका. एक पोलीस स्टेशन, दुसरं हॉस्पिटल आणि तिसरं कोर्ट. मला जर अनुभव घ्यायचा असेल तर कोर्टात या, एक दिवस जरा एक दिवस कोर्टामध्ये बसा, काय अवस्था असते, कसं असतं, तर मंदाला माहीत असेल काय कोर्ट प्रकार असतो तो. आणि पोलीस स्टेशन तर आपल्या जवळच आहे.
पोलीस स्टेशन वकील असून पोलीस स्टेशनला जाऊ नको.
हॉस्पिटलमधल्या त्या मंदाची आई आहे, त्यांना माहिती आहे हॉस्पिटल काय प्रकार आहे. माझी मिसेस नर्स आहे.